हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चाळीस साईज फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर याची उंची आहे पंधरा इंच, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेतली आहे सोळा इंच. सोळा इंचावर मार्किंग करून घेतली. आता चाळीस साईज चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग होतो दहा इंच, तर मी दोन इंच एक्स्ट्रा घेऊन बारा इंचावर मार्किंग करून घेतली आहे. शोल्डर घेतला आहे सहा इंच, मोंढा आहे सहा इंच, सहा इंचावरती मार्किंग करून घेतली आहे. दीड इंचावरती मार्किंग करून गोला गोल आकार देऊन टाकायचा आहे मोंढ्याला. गळा आहे दहा इंच, दहा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. चौकोनी गळा आहे याचा. सिंपल ब्लाऊज पीस आहे हा. गळ्याच्या साईडने मी कट करून घेतला आहे. मागची साईड आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता हेच पुढच्या साईडला ठेवायचं आहे आपल्याला. तर मी हे पुढच्या साईडला ठेवून घेतलं आहे, आहे तसंच मार्किंग करून घ्यायचे आहे. मोंढ्याच्या साईडला, शोल्डरला आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता याचा पुढचा गळा आहे सात इंच, गळा रुंदी आहे अडीच इंच. सात इंचावरती मार्किंग करून चौकोन करून गळ्याचा आकार द्यायचा आहे गोल, गोलाकारमध्ये असा आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याचा. आता तीन इंचावरती क्रॉसपट्टी करायची आहे आपल्याला, एक इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. आता गळ्यापासून मी तीन इंचावरती एक मार्किंग केली आहे आणि शोल्डरपासून खाली दहा इंचावरती एक मार्किंग करून घेतली आहे. आता आपल्याला दोन दोन इंचाचं अंतर सोडून टक्स टाकून घ्यायचे आहे. दोन दोन इंचावरती टक्स टाकून घ्यायचे आहे. दोन किंवा अडीच इंचावरती तुम्ही टक्स टाकू शकता. खूप सोपी पद्धत आहे ही.
कट करून घेत आहे मी. खूप छान बसतो हा ब्लाऊज. गळा कट करून घेत आहे. आता आपण बाही कट करू. पाच इंचाची बाही आहे, एक इंच खाली आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि पाच इंचावरती एक मार्किंग करून वरती आपल्याला शिवण्यासाठी अर्धा इंच लागत आहे, तिथे एक मार्किंग करायचे आहे. तीन इंचावरती मी डाऊन केला आहे खाली आणि वरच्या साईडने दोन इंचावरती एक मार्किंग करायची आहे आणि बाहीचा सेप देऊन घ्यायचा आहे. मागचा आणि पुढचा दोन्ही सेप देऊन घ्यायचे आहे आपल्याला. शोल्डर आहे ते सॉरी दंडघेर आहे सात इंच, दोन इंच मी एक्स्ट्रा घेतला आहे शिलाई मार्जिनसाठी. खूप सोपी पद्धत आहे ही फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.